ते हो नमस्कार साहेब काय चाललं नाही नाव सांगा आपलं मनोज काशनाथ कांबळे बरं कशा करता आलीत आपण मराठा सर्वश सर्वेसाठी बर बर कुठं आहेत आपण कामाला महानगरपालिका ट्रेनिंगचं खेड बरं आपल्याला काही ट्रेनिंग झालेली का, का ट्रेनिंग झालेलं आहे पण आता माझं शिक्षण नसल्यामुळं मला आता जास्त याच्यातली माहिती नाही बर आता मला शिक्षण माहिती नसल्यामुळं मी आता एक जोडीदार घेतला त्याच्या त्याच्यापणे पूर्ण अशी माहिती भरून घेतो बर हा तुमचा जोडीदार आहे का बर काय काय करता नाव आता काय माहिती काय विचारताय तुम्ही या सर्वे मध्ये बाकीची माहिती की बाबा घर आहे का काय काम करतो काय व्यवसाय मला तर काही जास्त कळत नाही बरं आपण पालिकेत काय म्हणून आहेत तुम्ही इलेक्ट्रिक मदतनीस इलेक्ट्रिक मदतनीस आणि या सर्व्हेची काही तुम्हाला ट्रेनिंग देण्यात आली का ट्रेनिंग आहे पण त्याच्यात आपल्याला एवढा अनुभव नाही त्याच्यामुळे शिक्षण पात्रता नसल्यामुळे बर तुम्हाला मोबाईल आता हे सगळा सर्वे जो आहे तो मोबाईल वर तुम्हाला मोबाईल हाताळता येतो का नाही हाताळत आहे मग तुम्ही सर्वे कसा करणार साहेब मी हे अधिकाऱ्याला सुद्धा सांगितलं बरं लहारी साहेबांना सांगितलं मला याच्यातलं काही जमत नाही कोणतं अमोल का बर मग त्यांनी सांगितलं आता ते माझ्याकडे नाही काही बरं तुमचं बघा कोणी गुडीदार घ्याल कसं काम का बर मग हे इतकी जबाबदारीचं काम आहे मराठ्यांचं सगळं आरक्षण याच्यावर अवलंबून आहे साहेब तुमच्या सर्वेवर जर अशा चुकीच्या पद्धतीने हा सर्वे झाला तर काय आम्हाला आरक्षण भेटणार आहे जे आमच्या हक्काचं आहे तर साहेब आता मला याच्यात लहान भावच बर। नाही बरं मला शिक्षण शिक्षण हे मी पहिली पास